स्वागत करूया.
Palus Kadegaon विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या प्रचाराच्या कार्यक्रमानिमित्त मंचावर उपस्थित खासदार इम्रानभाई प्रतापगडी, आमदार अरुणांना लाड, माजी आमदार मोहन शेठ दादा, उपस्थित आमिरभाई शेख व मंचावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, पदाधिकारी, भिलवडी गावकर, बंधू भगिनी, मित्र हो. खरं तर आज इम्रानभाईंना ऐकण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. मी तुमचा खूप वेळ घेणार नाही, पण जो माझा अनुभव तुमच्या नेत्याबद्दल जो काही दिवसात गेल्या सहा आठ महिन्यापेक्षा एक वर्ष दीड वर्षात आला, तो तुम्हाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या अडचणीच्या काळातनं वसंतदादा कुटुंब जात होतं, ह्या भिलवडी गावचे आपले ऋणानुबंध आहेत. आनंदराव भाऊ, संग्राम दादा, त्यांचे वडील बाळासाहेब काका, हे जे ऋणानुबंध वसंतदादा घराशी होते हे भिलवडीकरांना चांगले माहिती आहे आणि भिलवडीकरांनी या आमच्या वसंतदादा घरावर खूप प्रेम केलंय. राजूदादा कुठे दिसतात आता, मागे कुठे दिसतात, विजय अण्णा आहेत. तर हे घर ज्यावेळी अडचणीत होतं त्यावेळी खरं तुम्हाला सांगू की अपेक्षा सगळ्यांकडनं होती, कदाचित थोडी आम्हाला भीती होती की ह्या आमच्या अडचणीच्या काळात विश्वजीत कदम आमच्या मागे राहतील का, कारण खूप त्रास मोहन शेठ दादांना, कदम साहेबांना मी दिला होता. मात्र मोठ्या मनाचा माणूस तुमचा नेता म्हणून तुम्ही निवडलेला आहे, हे जी त्यावेळेला प्रचितीने जाणीव मला झाली. स्वतः त्याग करून, स्वतः दोन पावलं मागे राहून हा वाद कायमचा मिटवला पाहिजे. वसंतदादा आणि कदम साहेबांचे जे संबंध आहेत ते पुढच्या काळात चालले पाहिजेत, यासाठी पुढाकार घेऊन विश्वजीत कदमांना जे केलं ते तुम्ही सगळे पाहता. आज दिल्लीपर्यंत प्रत्येक जण, इम्रान भाई पण मला तिथं भेटतात, इम्रान भाई निवडणुकीच्या आधी येऊन गेलेले, निवडून आल्यावर सुद्धा त्यांना आश्चर्य वाटलं की अपक्ष कसं काय निवडून आणलं. तर ते मी सांगितलं तुम्ही दिल्लीत काय ते वेगळंच ऐकताय, सांगलीत आणि महाराष्ट्रात विश्वजीत है तो मुमकिन है. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. आज येताना एक शेजारच्या राज्याचा मुख्यमंत्री खूप खालच्या पातळीवर जाऊन आपल्या नेत्याबद्दल टीका करून गेला. मी तुम्हाला सांगतो त्याचं कारण. प्रमोद सावंत म्हणून मुख्यमंत्री आहेत गोव्याचे, अण्णा बापू आहे का, गोव्याचे मुख्यमंत्री आहेत. ते गोव्याला ज्या वेळेला विधानसभेला उभारले त्यावेळेस समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होणार अशी जर परिस्थिती. भाजपचे होते, विरोधात काँग्रेसने कोणाला तिकीट दिलं होतं. मग आता प्रत्येक महाराष्ट्रातल्या आमदारांना, नेत्यांना जबाबदारी द्यायची ठरवली. एक एक मतदारसंघ, एक दोन मतदारसंघ तुम्ही बघा. त्या विश्वजीत कदमांना सगळ्यात अवघड जबाबदारी काय द्यायची, तर मुख्यमंत्री भाजपची जिथून लढतोय ती मतदारसंघाची जबाबदारी दिली कुणाला, विश्वजीत कदमांना. आणि त्या ठिकाणी आज जे बोलून गेलेत त्यांना जो घाम फोडलाय त्या व्यक्तीनं, समोरच्याचं डिपॉझिट जप्त करतो म्हणणाऱ्याला वट्ट तीनशे मतांनी निवडून आलाय मुख्यमंत्री.
इथे येऊन आपल्या नेत्याबद्दल आज काहीतरी बोलून गेला. आता ते शेजारचे जे उमेदवार आहेत ज्यांना पॅकेज घेऊन उभा राहायला लागलं, त्या उमेदवाराने कानात काहीतरी भरलं असेल, कारण उमेदवाराची पण लई इच्छा नव्हती काका, ते काय पॅकेज घेऊन शब्द घेऊन पुढचं घेऊन उभारलाय, त्यांनी काहीतरी कानात सांगितलं असेल. पण आता गोव्याला परत जाताना त्यांना पश्चाताप होत असेल, कारण तुम्ही लोक विश्वजीत कदमांना नेतं म्हणून निवडणार आहे, ह्या देशाचं नेतं म्हणून निवडणार आहे. त्या प्रमोद साहेब सावंतांना पण जाणीव होणार आहे की विश्वजीत कदम कधी तुमच्या राज्यातून तुमचं सरकार पाडतील तुम्हाला कळायचं नाही. हे नेता तुम्ही आम्ही सगळ्यांनी निवडून द्यायचंय. खूप काय बोलायचं असलं तरी इम्रान भाईंना वेळ दिला पाहिजे. आज ते खास करून आवर्जून या युवा नेत्याची प्रेमासाठी खातीर या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की खासदार इम्रान भाई प्रतापगडी यांनी आपल्या सगळ्यांना संबोधित करावं.
दिल जीतने वाले.